Thane जिल्ह्यातील महापालिका क्षेत्रातील प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रकल्पांना गती देण्याच्या सूचना यावेळी दिल्या. ग्रामीण भागात यशस्वी झालेल्या आवास योजनेचा अभ्यास करून त्यानुसार शहरी भागात हे मॉडेल करण्यात यावे, असे यावेळी निर्देश दिले. ग्रामीण भागातील शाळांचे रूप पलटण्यासाठी सविस्तर आराखडा तयार करण्याच्या सूचना यावेळी जिल्हा प्रशासनाला दिला. सध्या स्मार्ट शाळांमध्ये रूपांतर करण्यासाठी निधीची आवश्यकता आहे. 100 कोटींची सविस्तर प्रकल्प आराखडा तयार करून त्यामध्ये शाळा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र स्मार्ट करण्यासाठी सूचना दिल्या. जिल्हा नियोजन सह नाविन्यपूर्ण अनुदान आणि CSRच्या माध्यमातून निधी उभारण्यासाठी प्रयत्न करण्याचे यावेळी सुचवले. स्वच्छ भारत अभियानाच्या शहरी आणि ग्रामीण भागातील कचरा व्यवस्थापन, बायोमायनिंग आणि इतर प्रकल्पांचे प्रभावीपणे व्यवस्थापन करावे. महापालिकेचे अधिकारी यांच्यासह लोकप्रतिनिधी यासमयी कचरा व्यवस्थापनासाठी नवे पर्याय शोधण्याचे सुचवले. अमृत योजनेतून सुरू असलेल्या पाणी योजना आणि जलस्रोत सुशोभीकरणाच्या कामांमध्ये गती देण्यात यावी. ठाणे शहराची ओळख तलावांचे शहर आहे, अशी ती ओळख टिकवण्यासाठी तलाव संवर्धन प्रकल्पाला गती देण्यात यावी. ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, शहापूर आणि अंबरनाथ शहरातील पाणी योजनेचा यावेळी आढावा घेतला. जलजीवन मिशन अंतर्गत जिल्ह्यात सुरू असलेल्या योजनांचा आढावा घेतला. ही कामे वेळेत पूर्ण व्हावीत यासाठी गेल्या काळात स्वतंत्र बैठक आयोजित करण्यात आली आहे. तसेच यावेळी खासदार नरेश म्हस्के, सुरेश म्हात्रे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, राजेश मोरे, कुमार आयलानी, सुलभा गायकवाड यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त कैलास शिंदे, कल्याण डोंबिवलीचे अभिनव गोयल, उल्हासनगर महापालिका आयुक्त मनीषा आव्हाळे, भिवंडी महापालिका आयुक्त अनमोल सागर, ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्यासह विविध पालिका, नगरपंचायतीचे प्रमुख, विविध शासकीय विभागांचे अधिकारी आणि पोलीस अधिकारी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.